नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी प्रहार जनशक्ती पक्षाच्या दिव्यांग बांधवांच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तहसील कार्यालयावरती स्मरण मोर्चा काढण्यात आला वारंवार दिव्यांग बांधव आपल्या मागणी संदर्भात तहसीलदारांकडे निवेदन देण्यात आले मात्र निवेदनाची दखल घेतली नसल्या कारणामुळे स्मरण मोर्चा काढण्यात आला या दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजनेचा लाभ वेळेवर मिळावा विधवा तात्काळ समाविष्ट करावे पंधराशे वरून सहा हजार समाविष्ट केले जावे यासह इतर मागण्यांसाठी स्मरण मोर्चा काढण्यात आला होता जर मागण्या मान्य केल्या नाही तर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला शासनाचा जो लाभ मिळतोय संजय गांधी निराधार योजनेचा श्रावण बाळ योजनेचा तर त्या डी बी टी करून आणि मग आम्ही त्यांचा पगार चालू करू असं सांगताय पण माझ्या प्रत्येक घटकांनी सगळे डी बी टीसाठी सगळं डॉक्युमेंट दिलेलं असल्यावर पण चार चार पाच पाच महिने झाले तरी त्यांचा अजून पगार होत नाही त्यांना म्हणजे शासन सांगताय की आम्ही पगार करणार आहोत मग चॉकलेट दाखवत आहे जसं लहान बाळाला चॉकलेट दाखवायचं आणि लगेच बाजूला ठेवायचं तशा प्रकारे करताय तर आम्ही काही मूर्ख नाही आहेत सगळ्यांच्या जर मागण्या पूर्ण होत आहेत मग आमच्या सगळ्या आमच्या सर्वसाधारण लोकांच्या मागण्या का पूर्ण करत नाही आहेत आणि वारंवार आम्ही डॉक्युमेंट देतोय पुन्हा पुन्हा डॉक्युमेंटची गरजच नाही आम्ही जर युनिक कार्ड दिलं युनिक कार्डचा जो आमचा एनरोलमेंट नंबर आहे तो जर टाकला तर आमचे पूर्ण डॉक्युमेंट्स येतं मॅडम मेकअप सर्टिफिकेट पासून जर सगळं आम्ही तिथे असतो एवढे डॉक्युमेंट्स मारमा नाही आमची बँक आहेत ना जो आम्ही योजने चालत आहे पण सपोर्ट कुठल्याही अटी शर्ती ना म्हणजे फक्त दिव्यांग बांधव नाही याच्यात विधवा महिला आहेत सगळे गरजू आहेत यांच्या ह्या मागण्या जर आता पूर्ण झाल्याने आमचं हे निवेदन जे आहे जे आता पहिलं निवेदन नाहीये हे आमचं स्मरणपत्र आहे कितवं स्मरणपत्र आहे हे चौथं स्मरणपत्र आहे देऊन सुद्धा शासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल किंवा शासन असेल जर आमच्या योजनांचा जर दखल घेत नसतील जर मागण्या पूर्ण करत नसतील तर इतकी लज्जास्पद गोष्ट कुठेच नाही मतदानाच्या वेळात दिव्यांगांचा सगळ्यांचा विचार केला जातो मतदानाला जाताना व्हीलचेअर घ्या पण मतदान करा का निवडून येण्यासाठी मग आज आमच्या दिव्यांगांचा विचार काढ करण्यात येणार आहे स्मरणपत्र देतो शेवटचं स्मरणपत्र जर इथं आमच्या मागण्या पूर्ण झाले तर याच इमारती इथे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ते अमरण उपोषण असेल मग त्या वेळात मला स्वतःला जनतेची सेवेसाठी आत्मदहन करावं लागलं तरी मी तयार आहे बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद